नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani. मित्रांनो, गावरान कुकुट पालन करणाऱ्या प्रत्येक माझ्या रसिकाला, व्ह्युअर्सला माझा मनपूर्वक नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने खुडूक कोंबडी ही झालेली आहे ओळखायचं कसं व तिचा खुडूकपणा घालवून तिला लवकरात लवकर अंड्यावर आणण्यासाठी आपण कोणती प्रोसेस केली पाहिजे की ज्यामुळे ती अंड्यावर लवकर येईल व त्यामुळे आपल्याला काय होईल, अंड्याची जास्त प्राप्ती होईल. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की सर, खुडूक कोंबडी लवकर व्हायली, ती 8-10 अंडे दिल्यानंतर लगेच खुडूक व्हायली, मग त्यासाठी काय केलं पाहिजे? नेमकी बाजारात गेल्यानंतर नवीन गावरान कुकुटपालन करणाऱ्या व्यक्तीला फसवल्या जाते की बुवा त्याला चांगली कोंबडी म्हणून खुडूक कोंबडी दिली जाते. मग खुडूक कोंबडी ओळखायची कशी व त्याच पद्धतीने तिला लवकर अंड्यावर कसं आणायचं, आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे आपल्या नवीन गावरान कुकुटपालन करणाऱ्या व्ह्युअर्सला याची मदत होईल. त्याबरोबरच जे व्ह्युअर्स त्रस्त आहेत की त्यांची कोंबडी अंड्यावर लवकर येत नाही व जास्त खुडूक राहत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ संपूर्ण पहा. शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला मनापासून आवडला तर त्याला लाईक करायचं विसरायचं नाही व चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण गावरान कोंबडीबद्दलची प्रत्येक बारकाईने व सूक्ष्मपणे जी माहिती आहे ती फक्त तुम्हाला या <clears throat> YouTube चॅनलवरच मिळेल. तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओची सुरुवात करूयात. तर बघा मित्रांनो, तुम्ही ही कोंबडी पाहू शकतात. तर या कोंबडीमध्ये बघा मित्रांनो की ही कोंबडी कशी आहे, खुडूक आहे. आता हिला ओळखायचं कसं, तर या कोंबडीला खुडूकपणा ओळखण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो हिचं वजन. आता तुम्ही पाहू शकता, थोडं जवळ घेऊन आपण पाहूयात. आता बघा, ही कोंबडी जी आहे, आता हिचं वेट तुम्ही जर पाहायला गेले तर 800 ते 900 ग्रामच्या दरम्यान हिचा वेट आहे, म्हणजे वजन आहे. तर ही जी कोंबडी आहे हिचा वेट 800 ते 900च्या दरम्यान आहे. याचा अर्थ काय की ही कोंबडी खुडूक आहे, कारण हिचा आता खुडूकपणाचे 5 दिवस ओलांडून गेले आहेत आणि ही कोंबडी कधीही आता काय बाहेर जाण्यासाठी तयार होऊ शकते. बरं, मग आता हिचा खुडूकपणा तुम्हाला ओळखलं, बाजारात गेल्यानंतर तुम्ही उचलून वजन करून पाहू शकता एक अंदाजे की बुवा खुडूक कोंबडी कशी असू शकते. मग तुम्ही जर ही खुडूक कोंबडी ओळखली तर तुम्हाला काय होईल, फसवणारा काय करेल की नंबर 1 कुणी काय म्हणतंय की बुवा नंबर 1 माल आहे, घेऊन जा सर, याच्यासारखी कोंबडी मिळणार नाही. व ही जी कोंबडी आहे तर तुम्हाला काय होईल की जी कोंबडी खूड ही 200 रुपयाला मिळायला पाहिजे ती तुम्हाला 300 ते 400 रुपयात कुणीही देऊन जाईल, कारण तुम्ही या व्यवसायात नवीन आहात. आता मग करायचं काय मित्रांनो, वजन तर आपण चेक केले, मग वजन चेक केल्यानंतर हिचा भाव कसा ठरवायचा काय ते आपण येत्या व्हिडिओत पाहूयात. या व्हिडिओत काय की खुडूक कोंबडी ओळखायची कशी आणि त्यानंतर आता आपल्याला पाहायचं की ह्या कोंबडीला लवकरात लवकर कशा पद्धतीने आपल्याला अंड्यावर आणायचे. आता अंड्यावर आणण्याच्या काही जनरल टेक्निक्स आहेत मित्रांनो, काही मित्रांना माहीत असतील पण बऱ्याचशा माझ्या व्ह्युअर्सला हे माहीत नाही की ह्या कोंबडींना लवकरात लवकर अंड्यावर कसं आणायचं आणि यांचं अंड्याचं उत्पादन कसं वाढवायचं. याच्यामध्ये काय करावं लागतं मित्रांनो, हिला अंड्यावर आणण्याची एक सर्वात महत्त्वाची टेक्निक कोणती असती तर ही आता एक 4-5 दिवसाची कोंबडी आहे.
आता हिला खाली सोडलं तर ही उडून जाण्याची शक्यता आहे, म्हणून मी काय करतो, तिला हातातच धरतो. आता हे या कोंबडीच्या समोर काय करायचं, 4-5 दिवस झाले की तिच्या समोर आपण काय करायचं की काही तांदळाचे दाणे व पीठ जे असते ते भिजवून व त्याच पद्धतीने इतर पदार्थ तिच्या आवडीचे, जसे की तिला एक पत्ती एक खूप आवडते, आपली चहाची पत्ती चहा गाळल्यानंतर जी उरती, तर या 3-4 गोष्टीसाठी ती लगेच येते किंवा उकंड्यावर तिला नेऊन सोडायचं, उचलायचं नेऊन सोडायचं, त्यानंतर तिथलं ते पटकन खाते. मग हे खाल्ल्यामुळं काय होते की तिचं जे असती प्रक्रिया खाण्याची सुरू होते, म्हणजे खुडूकपणातून ती बाहेर येण्यास सुरुवात होते. आणि एक महत्त्वाचा पदार्थ आणखी एक लसूण एक तिला जास्त प्रमाणात टाकायचा खुडूक असताना 3-4 दिवसानंतर. मग ते टाकल्यानं काय होते, तिची जी सेक्शुअल ॲक्टिवेशन आहे ते चालू होते मित्रांनो. हे सेक्शुअल ॲक्टिवेशन चालू झालं की मग काय होतो, कोंबडा हा त्या कोंबडीकडे आकर्षित होतो. कारण जी खुडूक कोंबडी 5 दिवस ओलांडून गेली तिच्यामधली असलेली सेक्शुअल ॲक्टिव्हिटी अत्यंत उत्प्रेरक असते, त्यामुळे तो कोंबडा लगेच आकर्षित होतो आणि त्यांची मीटिंग ही त्याच ठिकाणी 5व्या ते 7व्या दिवशी सुरू होते. आणि ज्या दिवशी मीटिंग होते त्यानंतर जवळपास एक 5 ते 6 दिवसांनी ते काय होत असते, गावरान कोंबडी अंड्यावर येते. मग अशा पद्धतीच्या तुम्ही टेक्निक्स यूज करून तुमच्या खूड झालेल्या कोंबड्याला लवकरात लवकर अंड्यावर आणू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण कशा पद्धतीने खुडूक कोंबडी ओळखायची व खुडूक कोंबडीचा जो खुडूकपणा आहे कशा पद्धतीने लवकर घालवायचा, ज्यामुळे तुम्हाला अंड्याचं उत्पादन वाढू शकते. तर ही मित्रांनो होती महत्त्वाची व साधी टेक्निक. आशा करतो तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा मित्रांनो की त्याला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे एकदा आभार, धन्यवाद.